हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे शेवटच्या पानाचं रहस्य. गावाच्या टोकाला उभं असलेलं पिढीजात वाड्यासारखं मोठं घर, ज्याला सगळे देशमुख वाडा म्हणायचे. घरात आजोबा शिवरामराव देशमुख यांच्या निधनानंतरचं ओझं आणि असंख्य प्रश्न लोंबकळत होते. शिवरामराव हे गावात नावाजलेले जमीनदार, ठाम विचारांचे, पण तितकेच गुपितं दडवून ठेवणारे गृहस्थ. त्यांच्या मृत्यूनंतर वाड्यात शांतता नांदली नाही. उलट संशय, लालसा आणि जुने हिशोब या सगळ्यांनी घर पेटलं. अंत्यसंस्कारानंतर काही दिवसांनी घर आवरतानाच अटारीवरच्या जुन्या लाकडी कपाटात एक जुनी फाईल सापडली. त्यात होती आजोबांची वसीयत. गिरीशराव, मोठा मुलगा, गावच्या राजकारणात गुंतलेला. विलासराव, धाकटा मुलगा, शहरात स्थायिक व्यापारी. सुमतीताई, मुलगी, माहेराशी जिव्हाळ्याने बांधलेली. आणि नातवंडं आदित्य, अन्या, किरण. हे सगळे त्या कागदाभोवती जमले. वसीयत वाचायला लागले, पण वाचता वाचता धक्का बसला. शेवटचं पान कापून टाकलेलं होतं. म्हणजेच खरी वारसदार, म्हणजे मालमत्ता कोणाच्या नावावर आहे हेच गायब होतं. घरात लगेच वाद सुरू झाले. गिरीशराव म्हणाला, ही सगळी जमीन माझ्या नावावर असायला हवी. मीच बापजाद्यांची काळजी घेतली आहे. विलासराव प्रतिवाद करत, पण शेवटपर्यंत आजोबांशी मीच संपर्कात होतो. त्यांनी मला खास बोलावून काही सांगितलं होतं. सुमतीताईचा आवाज थरथरत होता. आई-बापाच्या घरावरचा हक्क फक्त मुलांचा नसतो, आम्हा मुलींनाही आहे. नातवंडं मात्र गोंधळलेली. आदित्यने हळू आवाजात विचारलं, आजोबांनी हे पान का कापलं असेल, की कुणीतरी कापलंय? वाड्यात काम करणारा एक जुना नोकर रामूकाकाने सांगितलं, साहेब वारंवार म्हणायचे. माझ्या संपत्तीवरून भांडणं होऊ नयेत म्हणून मी सगळं नीट लिहून ठेवलंय. पण काही दिवस आधी कुणीतरी त्यांच्या खोलीत शिरलं होतं. मला वाटतं त्याच दिवशी हे घडलं असावं. हा धागा मिळाल्यावर आदित्यने शोध सुरू केला. तो गावातल्या वकिलाकडे गेला, कारण वसीयत त्या वकिलांनीच लिहिली होती.
वकिलांनी सांगितलं, मी पूर्ण वसीयत लिहून दिली होती. शेवटी त्यांनी एक वेगळं विधान जोडून घेतलं होतं, ते खूप महत्त्वाचं होतं, पण माझ्या प्रतीत ते आहे. सगळे घरचे वकिलाच्या घरी जमले. वकिलांनी फाईल काढली आणि शेवटचं पान वाचलं गेलं. माझ्या संपत्तीचा वारसदार एकच, माझा नातू आदित्य. कारण त्याच्यात घर चालवायची क्षमता, जबाबदारी आणि प्रामाणिकपणा आहे. बाकी मुलांना मी त्यांच्या आयुष्याची सोय आधीच करून दिली आहे. या घराची शान, परंपरा आणि नाव पुढे न्यायचं काम आदित्यच करेल. हे ऐकून वाड्यात शांतता पसरली. सगळ्यांच्या चेहऱ्यावर वेगवेगळे भाव उमटले. गिरीशराव रागाने थरथरत होता. विलासराव चकित, सुमतीताईच्या डोळ्यांत पाणी आलं आणि अन्या, किरण यांना धक्का बसला. रामूकाकांनी मात्र एक मोठं रहस्य उघडलं. आदित्य फक्त नातू नाही, तर खरंतर आजोबांचा जन्मलेला पण लपवलेला मुलगा. त्या काळात काही परिस्थितीमुळे त्याला मुलासारखं न दाखवता नातूसारखं दाखवलं गेलं. म्हणूनच आजोबांनी वारसदारी त्यालाच दिली. हे ऐकून सगळ्यांचे जग हादरलं. आदित्यलाही पहिल्यांदाच आपली खरी ओळख समजली. संपत्ती मिळणं हे मोठं नव्हतं, पण सत्य समजणं खूप मोठं होतं. आदित्यने सगळ्यांसमोर जाहीर केलं, ही मालमत्ता मी एकट्याने नको, आपण सगळे मिळून घर आणि परंपरा जपू. पण आजोबांनी मला दिलेला विश्वास मी कधीच तोडणार नाही. सगळे थोड्या थोड्या वेळाने शांत झाले. वाड्यात पुन्हा शांती नांदली.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.